रुपये आहे एकदम कचरा भाव आहे तर शेतकऱ्यांचं जे कारखाने केलेलं आहे या शेतकरी बांधव सांगायला की साडेतीन हजार रुपये तर साडेतीन हजार रुपये पाच हजार रुपये कारखाना दिले तरीही परवडते तर का परवडते गुजरात मध्ये पाच हजार रुपये टन ऊस गन कारखाना हा चालू आहे गुजरात मध्ये गुजरात मधलं काही फॅक्टरी महाराष्ट्र कर्नाटकामध्ये फॅक्टरी चालू करत असताना इथले काही राजकीय नेते मंडळी त्यांना फॅक्टरी काढून दिले नाहीत कारण तरी पाच हजार रुपये दर डिक्लेअर करत होते तरी आता ही गुजरात मध्ये पाच हजार रुपये टन चालू आहे तरी आपण आता पस्तीसशे रुपये म्हणजे एक कचरा भाव दर आहे तरी पस्तीसशे रुपयावर नाही पस्तीसशे रुपये म्हटलं तरी कारखानदाराला हे चांगलाच दर आहे पस्तीसशे रुपयांची मागणी केलेला आहे तरी हे कमी दर आहे महाराष्ट्रामध्ये तीन हजार सातशे रुपये दर एका कारखान्याने डिक्लेअर केलेला आहे चौतीसशे रुपये मी उदगिरी काय तर हे कारखाना तुझा परवा डिक्लेअर केलेला आहे तर ते किती शंभर रुपये जर ताळमेळ आहे तरी साडेतीन नाही चार हजार पाच हजार रुपये तुम्ही मागणी केलं तर ते साडेतीन हजार परत येतील असं मी सांगतो आणि शेतकरी काम राहिला तर आपल्याला दर हे मिळेल आणि शेतीच्या उत्पन्नापासून भरपूर मिळते मॉलिशियस मिळते मिळते त्याचं खत मिळते दारू उत्पन्न होते लाईट ऊर्जा निर्माण होते मग एवढं सगळं पैसे जाते कसे कारखाना जर तोट्यात असेल तर यांनी एसी मध्ये फिरते सगळ्यांच्या कारखान्याचे चेअरमन एसी मध्ये आहेत बघा तुम्ही साध्या गाडीत फिरते का बघा कुठल्याही तोट्याने काय नाही सरकारला दोष सापडत नाही हे आहे तरी मी या शेतकरी बांधवांना मला दोन शब्द बोलत दिल त्यामुळे जय हिंद जय महा ನಮ್ಗೆ ಭಾಳ ಇದೈತಿ ಹೇಳ್ತೀರಿ ಅಂತ ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಹೇಳಕತ್ತಾರು ಮತ್ತು ಅವ್ರು ಯಾಟ ಮೂರ ಹಂಗಂತ ಬ್ಯಾಟ್ರಿ ಕಟ್ಟಕತ್ತಾರ ಮಾರಾಟದಾಗ ಕಟ್ಟಿ ಕೊಟ್ಟಿದರು ನಮ್ಗ ಯಾಕಿ ಬಿದ್ಯು ಬಿದು ಕೇಳ್ಕತ್ತನ ಅವ್ರು ಏನು ಹೇಳದ್ರಿ ಅದು ರಿಕವರಿ ಹತ್ತೈತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ರಿಕವರಿ ಕಡಿಮೆ ಐತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಅದ ರಿಕವರಿ ಇಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ ಮಾಡಕ್ಕದಾರ ಆ ಇದ್ದದ ಸಕ್ರೆ ಆಗಿಟ್ಟ ಸಕ್ರೆ ಇವ್ರು ತುಳ್ದಲೆ ಅಲ್ಲ ಇದ್ರ ಮಾಡಿ ಅಮಾಣತ ಬೇರೆ ಕಡೆಯವ್ರು ಮಾರಕ್ಕದಾರ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಒಳಗೆ ಇದು ತೋರ್ಸಾಕ ಅದರ ಕಡಿಮೆ ತೋರ್ಸಾಕ ಅದರ ಇಲ್ಲಿ ರೆಕೋರಿ ಗಡಿ ತೋರ್ಸಕದಾರ ಕಡಿಮೆ ತೋರ್ಸಾಕದರೋ ಹೆಂಗ್ ಇದನ್ನ ಮಾಡಿ ಅಂದ್ರೆ ಇವ್ ಇವ್ರು ಮಾಡಕತ್ತದ ಅದೇ ಇದ್ರ ಎಲ್ಲ ಈ ತೂಕದಾಗೋ ಎಲ್ಲ ಇದನ್ನ ಎಲ್ಲ ಇದ್ರಾಗ ಮಾಡಕದರೋ ಇದ್ರ ಸಂಬಂಧ ಎಲ್ಲರೂ ಏನು ಗಟ್ಟಿ ಆಗುತ್ತೆ ನಮ್ಗಿಂದ ಇದು ಇನ್ನಿದು ಎಲ್ಲ ಪ್ರತಿಯೊಂದೆಲ್ಲ ಬೆಲೆ ಏರಿಕೆ ಐತೆ ಈಗ ಏಳು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಮೊದಲು ಎಷ್ಟು ಐತಿ ಅಷ್ಟೇ ಐತಿ ಹೆಂಗೆ ಮೂರು ಸಾವಿರದ ಇತ್ತು ಅಷ್ಟೇ ಐತಿ ಈಗ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡ ಭಾಳ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡೋಣ ಈಗ ಮೂವತ್ತು ಅಂದಾರ ಇನ್ನ ನಾವ್ ಏನೋ ಗಟ್ಟಿ ಆಯ್ತು ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮೂವತ್ನಾಕವ್ರು ಬರ್ತಾರು ಎಲ್ಲರೂ ಗಟ್ಟಿ ಆಗಿ ನಾವು ಚಳವಳಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತಿ ಅವ್ ತನಕ ಟ್ರಾಯಿಂಗ್ ಮಾಡೋದು ಬಿಡೋದಿಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಕಿ ಪ್ರತಿ ಒಬ್ರು ಸಂಸದ ಕೆಲಸ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ರ ಕಟ್ಟಕ್ ಹತ್ತಿತ್ತು